मम्मी, हा तुला एक विचारायचं आहे.
हम्म हम्म.
विचारू? मला एक मुलगी आवडा लागल्या.
ठीक ठीक आहे.
हा, हसू नको, सिरियसली सांगालोय.
ते
स्वात
व्हिडिओमध्ये हसू नको, मी सिरियस सांगायला लागले.
अगं मम्मी, सिरियसली सांगायला लागलोय, एक मुलगी मला आवडत्या.
बर, असं तू पप्पा असताना का बोलत नाहीस? मलाच काय एवढं त्रास देतोस?
पप्पांना तू सांग.
काय म्हणून?
सोमनाथला एक मुलगी आवडत्या, त्याचं पण वय झाले आता, लग्न लावून देऊया.
हम्म.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हाय राम, मार डालो मुझे, मार डालो.
बर.
अरे तुम्हाला मी सिरियसली मम्मी बोलायला लागलोय स्वाती.
हम्म हम्म हम्म. आणि कुठली मुलगी?
चांगली रे.
हा एक लय भारी मुलगी आहे.
हा, गावाकडची का इकडची?
एडिट.
गावाकडचे आहे. गावाकडचे म्हणजे तिकडे कर्नाटकात नाही, इथलं आहे खरं गावाकडे खेडेगावातली आहे मुलगी, एक नंबर आहे.
राहते कुठं?
जमिनीवर.
कोल्हापूर काय गावाकडं?
कोल्हापुरात राहत्या.
हम्म.
मग कास्ट वेगळे असेल तर चालतं काय?
नाही चालत.
का? अगं प्रेम करते ती चांगले माझ्यावर.
नाही नाही.
स्वाती,
हो, पण
ए दाद्या इकडे बघ. प्रेमात कास्ट बघायचं असते का मुलगी बघायचं असते?
मुलगी.
बघ, प्रेमात कास्ट बघायचं असते का मुलगी?
हॅलो. हॅलो.
प्रेम बघायचं असतं.
मम्मी.
बोला की.
बबी कास्ट बघायचं असतं.
तर मित्रांनो, आपण विन झालोय. सो that is that.
बर.
झालंय झालंय.
करतो.